तर काय निवेदन दिले आज तुम्ही आणि काय तुमची मागणी आहे?
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी जालना यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन देण्यामागचा उद्देश जालना शहर व जिल्ह्यामध्ये सर्रासपणे सुरू असलेला सट्टा मटका तसेच जुगार व अवैध गुटखा विक्री ही तात्काळ थांबविण्यात यावी याकरिता हे निवेदन आज या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जालना जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या लाचखोरी वृत्तीमुळे या मटका माफिया, गुटखा माफिया यांचं धैर्य वाढलेलं आहे व ते किती या ठिकाणी उपोषण आंदोलनं बरेच निवेदन या ठिकाणी देण्यात आले आलेले आहेत, तरी देखील जिल्हा पोलीस प्रशासनाच्या भ्रष्टाचारी वृत्तीमुळे जालना जिल्ह्यामध्ये सट्टा, मटका व गुटखा हा सर्रासपणे सुरू आहे आणि भविष्यामध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे या ठिकाणी त्या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलेलं आहे.
काय नाव आपलं? पद?
किशोर मघाडे, जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, गवई गट, जालना.